शेतकरी मित्रांनो, मी संतोष बाजीराव आवटे, पार्श्व जेनेटिक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड. आज आपण आलो आहे तर सुप्रसिद्ध हवामान तज्ञ पंजाबराव डख साहेब यांच्या शेतामध्ये. तर त्यांना विचारूया कोणती व्हरायटी होती, जबरदस्त असा ॲव्हरेज दिसत दिसत आहे आलेलं. तर कोणती व्हरायटी होती?
ही एकशे आठ नंबर आणि सीड गोल्ड दोन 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 जाती होते. दीड एकर ही होती आणि दीड एकर ही होती. ह्या दीड एकर मध्ये जवळपास आतापर्यंत हे असे त्र्याहत्तर कट्टे निघाले, तर आणखी चार पाच कट्ट्याचं थोडं राहिले काढायचं, ते ओले म्हणून निघत नाही. तर सरासरी जर बासष्ट पासष्ट जर कट्टा धरला तरी जवळपास ना पंचेचाळीस शेहेचाळीस क्विंटल सध्याच्याला भरती, पण त्याच्यामध्ये आणखी चार पाच क्विंटल तर राहिले. तर
काय सांगाल सर शेतकऱ्यांना?
सर्व शेतकऱ्याला या ठिकाणी अंदाज देतो. तुम्हाला एक सांगतो, मी पंजाब डख काय करा, आज आहे तीस सप्टेंबर, ह्या सोयाबीन पेरली होती मी तेरा ऑक्टो तेरा जूनला पेरलेली आहे, तर आज आहे तीस तीस सप्टेंबर आहे. तर योगायोगाने तुम्हाला सांगतो की दहा दिवस पूर्वी काढायला आली होती, पण हे काढायला आल्याच्या नंतर सारखा पाऊस चालत नाही होत होता म्हणून त्याच्यामुळे काढायची थांबवली. पण आता आज आहे तीस आणि उद्या आज रात्री आणि उद्याच्याला पुन्हा एक दोन तारखेला पुन्हा महाराष्ट्रात पाऊस येणार म्हणून आज गडबड करून या ठिकाणी काढली. आणि या ठिकाणी ह्या सोयाबीनचं किती ॲव्हरेज आलं तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, राज्यातील आधी अंदाज सांगतो, राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे आठ तारखेपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. तुम्ही जशी सोयाबीन आली तसं काढून घ्या, झाकून ठेवा, रात्रीपर्यंत झाकून ठेवायचे. आणि वाटल्यास तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. विजेच्या कडकडासह पडणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. तर हे बघा माझ्या क्षेत्रामधले तीन एकर मधले ह्या शेतातलं तुम्हाला सोयाबीन लाईव्ह दाखवत आहे. हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस. आणि हे चौतीस असल्याच्या नंतर आणखी तिकडे बघा की नाही दोन ढिगे घातले होते. स्टॉप कर. पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणा पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न इथपर्यंत धरा त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट चौसष्ट आणि ते अडुसष्ट. आणखी तिकडे ते काढायचं राहिलेलं थोडं याच्यातलं ते उरलेलं आहे. म्हणजे असे जवळपास बहात्तर कट्टे हे सगळं सोयाबीन झालेलं आहे. म्हणजे तीन एकर मध्ये सीड गोल्ड, हे सीड गोल्ड आहे आणि तिथं एकशे आठ आहे. इनोवेट कंपनीचं पार्च जेनेटिक इंडिया कंपनीचं या ठिकाणी मी प्लॉट घेतलेला होता आणि या ठिकाणी मी शेतकऱ्याला दाखवलं देखील होतं. म्हणजे ही व्हायरसला देखील बळी पडत नाही म्हणून ही खूप चांगली जात आहे. आणि या वर्षी सरासरी लोकांना असे दहा दहा कट्ट्याचे आवरे दिले आणि मला चोवीस पंचवीस कट्ट्याचा आवरेज आलं, पंचवीस सत्तावीस कट्ट्याचं एकरी.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, पंजाब सरांनी आपल्याला कट्टे पण मापून दाखवलेले आहेत आणि जबरदस्त अशी सोयाबीन झालेली आहे. एकरी चौदा क्विंटलच्या ॲव्हरेज येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे त्यांच्या
आणि तुम्हाला एक सांगतो की नेमका न्या- नियोजन कसं केलं होतं की काय झालं होतं की सोळा इंचावर पेरली होती आणि एकरी तीस ते पस्तीस किलो बियाणं पेरलं, दोन वेळेस तणनाशक मारलं, एकदा प्रीचं मारलं आणि त्याच्यानंतर परत एकदा मारलं आणि त्याच्यानंतर एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक याची फवारणी केली, त्याच्यानंतर परत काहीच केलं नाही. हे बघा, याच्या ह्या शेतात तण देखील नाही. म्हणजे सगळं असं नियोजन साधं साधं होते. अशा काळात सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये ही जात सट झाली हे लाईव्ह बघू शकतात. बरेच शेतकरी आताच येऊन गेले. हे ते काय हे शेतकरी पाहण्यासाठी झाले. सगळ्याला सोयाबीन कमी झाले आणि तुम्हाला कशामुळे झाले ते इंदोरची पार्स जेनेटिक इंडियाची एकशे आठ आणि सीड गोल्ड ही अ, सोयाबीन आहे. आणि हे बघू शकता, आणखीन काढायचं देखील राहिले, तिथे एक थोडं काढायचं राहिले, आणखीन चार पाच कट्ट्याचं देखील काढायचं राहिले, पण हे देखील सांगतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.